नमस्कार. आनंदी जीवन संतुलित जीवन ही व्हिडिओची सिरीज आपण चालू केली, त्यातला हा तिसरा भाग आहे. आपण जसं गेल्या वेळेस आहाराबद्दल बोललो, पण तो शारीरिक आहाराबद्दल बोललो होतो आपण, की तो कसा संतुलित पाहिजे वगैरे वगैरे. पण त्याबरोबर दुसरी एक महत्त्वाची गोष्ट होती ती अशी आहे की माहितीचा आहार. कारण आपण दिवसभरात जे काही इन्फॉर्मेशन म्हणतो, आपण माहिती म्हणतो, त्याचासुद्धा आपण आहारच करत असतो. आणि हा आहार महत्त्वाचा आहे का, तो संतुलित असणं आवश्यक आहे का आनंदासाठी, तर निश्चित आवश्यक आहे. आणि सध्या तर तो खूप आवश्यक झाला आहे, कारण आपल्यावरती माहितीचा अक्षरशः भडीमार होतो आहे. TV आहे, मोबाईल आहेत, लॅपटॉप्स आहेत, ठिकठिकाणून सोशल मीडिया आहे, त्याच्या थ्रू आपल्यावर माहितीचा भडीमार होतो आहे. आणि याच्यामध्ये जर आपण संतुलन बाळगलं नाही तर आपला आनंद हिरावून जाण्याची शक्यता आहे. मग आता माहितीचा जो आहार आहे त्याचं संतुलन ठेवायचं म्हणजे काय, तर पहिली गोष्ट किती माहिती आपण ग्रहण करायची, दुसरं म्हणजे कुठल्या कुठल्या प्रकारची माहिती गोळा करायची, याच्यामध्ये संतुलन कसं ठेवायचं, आणि तिसरी गोष्ट म्हणजे किती वेळा माहिती आपण घ्यायची दिवसभरात. तर आपण पहिल्या विषयाला हात घालू, तो म्हणजे किती माहिती घ्यावी माणसाने. दिवसभरामध्ये साधारणतः कुठली माहिती घेण्यासाठी 1 ते 2 तास पुरेसे होतात. आपण म्हणजे स्टुडंट असू वा विद्यार्थी असू तर गोष्ट वेगळी, पण बाकी जो काम करणारा माणूस आहे त्याला साधारण 1 ते 2 तासाचे हा जो काळ आहे तो पुरेसा असतो माहिती घेण्यासाठी, कामाव्यतिरिक्त अर्थात. मग आता सतत माहिती घेऊ नये किंवा जास्ती वेळ घेऊ नये, दिवसभरात माहितीच घेत बसू नये, कारण जर आपण नुसती माहिती घेत बसलो, इन्फॉर्मेशन घेत बसलो, तर त्याचं आपण पचन केव्हा करणार, त्याचं प्रोसेसिंग केव्हा करणार? आणि मग जी माहिती आपण नुसती घेतो आणि त्याचं पचन होत नाही तेव्हा अपचनाचे जे रोग आहेत ते माणसाला व्हायला लागतात. त्यामुळे साधारणतः 1 ते 2 तासाच्या वर माहितीचं ग्रहण करू नये, म्हणजे हे आपण त्याला क्वांटिटी वाईज आपण विचार केला. आता दुसरा विचार आहे की कुठल्या प्रकारची माहिती घ्यावी आणि किती घ्यावी. तर साधारणतः असा एक आपल्याला रूल म्हणता येईल किंवा नियम म्हणता येईल की साधारण 40% माहिती ही प्रेरणादायी विचार, ज्याला आपण इन्स्पिरेशनल मोटिवेशनल व्हिडिओज म्हणतो किंवा वाचन म्हणतो, धार्मिक ग्रंथांचं वाचन, की ज्यातनं काही प्रेरणा मिळेल, असा भाग माहितीचा 40% असावा. उरलेला 30% भाग हा साधारणतः आपल्या कामामध्ये इम्प्रूव्हमेंट होईल, काही सुधारणा होईल, नवीन काही आपल्याला स्किल ज्याला म्हणतो आपण ती आपल्याला मिळतील, असं जर काही असतील प्रॉडक्टिव्हिटी वाढवण्याच्या दृष्टीने, कार्यक्षमता वाढवण्याच्या दृष्टीने, तर अशा ज्या गोष्टी आहेत त्या साधारणतः 30% बघाव्यात.
उरलेले जे 20% आहेत त्यामध्ये न्यूज म्हणजे बातम्या, आपल्या आसपास काय चाललं आहे, कारण माणसाला अपडेटेडही राहावं लागतं की आपल्या भागात काय चाललं आहे, राज्यात काय चाललं आहे, देशात काय चाललं आहे. तर साधारणतः टोटल वेळाच्या 20% वेळ त्याला देता येईल आणि उरलेला 10% जो वेळ आहे तो आपण अगदी ज्याला लाईट म्हणतो, हलकं स्क्रॉल करणं, रील्स बघणं, की ज्याचा फार काही पर्पज नसतो फारसा किंवा काही उद्देश नसतो, पण ठीक आहे करमणूक म्हणून त्याच्यावर आपण 10% घालवायला हरकत नाही. म्हणजे हा 40, 30, 20, 10चा जर नियम आपण लक्षात ठेवला तर आपण खूप आनंदी राहू शकतो. हे संतुलन बिघडलं की आपण रीलच दिवसभर बघत बसलो किंवा न्यूजच दिवसभर बघत बसलो तर मग आपलं संतुलन निश्चित बिघडतं आणि ते आनंद बिघडवायला कारणीभूत ठरतं. तर आपण दुसरा विषय बघितला, दुसरा मुद्दा बघितला की कुठली माहिती किती घ्यावी. आता तिसरा महत्त्वाचा विषय आहे की ही माहिती आपण दिवसातनं किती वेळा घ्यावी. आपण जर सतत माहिती घेत राहिलो तर ते सतत खाण्यासारखंच आहे आणि मग रोग होतोच. आणि आता तेच होत चाललं प्रत्येकाचं की तो सतत माहिती घेतो आहे, ईमेल असो, व्हॉट्सअप असो, सोशल मीडिया असो, कायम अपडेटेड, सतत माहिती. आणि त्यामुळे आपला मेंदूसुद्धा विचलित होतो, मन विचलित होतं, शांतता राहत नाही, आपण अतिशय अशांत बनतो. त्यामुळे दिवसातनं फक्त 3 वेळा माहिती घ्यावी, सकाळी एकदा, दुपारी आणि संध्याकाळी. मग आता सकाळी कुठली माहिती घ्यावी तर आपण या आधीच्या ह्याच्यात बघितलं मुद्द्यामध्ये की जे प्रेरणादायी विचार आहेत ती माहिती आपण सकाळी घ्यावी 40%. दुपारी जे कामाशी रिलेटेड काही गोष्टी आहेत त्याची माहिती, आपलं एखादी क्षमता आपल्याला वाढवायची आहे, एखादं स्किल आपल्याला ॲक्वायर करायचं आहे कामासंदर्भात, तर ती 30% जो वेळ द्यायचा आपल्याला तो साधारण दुपारी द्यावा. बातम्या आणि इतर जे स्क्रोलिंग करायचं आपल्याला लाईट मोडमध्ये ते संध्याकाळी करावं, कारण त्यावेळेस आपल्याला अपेक्षा असते की थोडंसं आपण रिलॅक्स व्हावं, रिवाइंड व्हावं, तर ते करावं. असंच आपण 3 वेळामध्ये माहितीचं डिवाईड केलं तर जे आपण संतुलन म्हणतो, माहितीचा आहार जो म्हणतो आपण, तो आपला संतुलित होतो. तर आपण 3 महत्त्वाचे मुद्दे बघितले, माहिती किती घ्यावी, कुठल्या स्वरूपाची माहिती किती घ्यावी, आणि तिसरा मुद्दा असा आहे की माहिती दिवसातनं किती वेळा घ्यावी. आपण ही 3 पथ्य पाळली तर आपला जो माहितीचा आहार आहे तो संतुलित होऊ शकतो आणि जे संतुलित जीवन असतं ते आनंदी असतं. तर असं आपण हा आज माहितीचा संतुलन कसं करायचं हे बघितलं. हे व्हिडिओ आपल्याला आवडत असतील तर जरूर लाईक करा, सबस्क्राईब जरूर करा आणि तिसरी महत्त्वाचं की आपल्या जे प्रियजन आहेत, मित्र आहेत, नातेवाईक आहेत, ओळखीचे आहेत, त्यांना जरूर हे पाठवा, पुढे पाठवा. आनंद वाटा, आनंद वाटल्याने नक्कीच वाढतो. धन्यवाद.